घेतलंय?
मी आता हा तीन महिने झाले घेतलो होतो.
तीन महिने झाले का? बरं, ट्रू कॉलरला माझं नाव येतंय.
नाही नाही, हा आता मी चेक केलो हा मोबाईल. आता मागे पास वगैरे सगळं जर मी असं दुकानातून घेतलो का, सेकंड नाही घेतलो मी.
अच्छा अच्छा, कुठून बोलताय असं आता?
मोरगाव अर्जुनी.
कुठून?
मोरगाव अर्जुनी.
बर बर बर. नाही, म्हणजे ट्रू कॉलरला माझं नाव येतं असं विचारतोय मी.
नाही, आता हा म्हणजे कसं आहे जी, आता हा माझा साधावाला मोबाईल जिओ भारतचा साधावाला.
हां हां.
आता हे जे जे आता हे टचिंगवाला का नाही कोणाचे मोबाईल,
बर बर.
तर त्याच्यावर जरी आपण फोन केला तर ते वेगळंच नाव येते. जसं माझ्या नावानं जशी सिम आहे तर त्या नावाची ते ती सिमच नाही जाऊन राहिली.
अच्छा, मग हे ट्रू कॉलरला माझं नाव येतंय दादा असं मी बोलतोय असं. आता सिम कार्ड घ्यायला तुमचं दिलं असेल डॉक्युमेंट, बरोबर?
असं हा. हो.
हां, मग हे माझं नाव कसं काय येतंय असं? मग हे असं कसं फ्रॉड होऊ शकते ना कुठल्याही नावाने.
हो, आता मी आता अर्जुनीमध्ये जा, मी माझे प- मूळ वस्ती आहे तिडका, तिडक्याची माझी मूळ वस्ती.
बर बर.
मी आता अर्जुनीमध्ये ज्याच्याकडून घेतलो का नाही त्याकडे जाऊन पाहतो मी आता.
बर बर, चालेल चालेल. हं.
हा हा हा.